चला कडे पठारांवरनं इकडे दर्शनाला घेऊन येतात, त्याच्यामध्ये देव असतात आपले.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, आतिशरावांना जन्म देणारी धन्य.
म्हणा जय मल्हार, देवाले जेजुरा, निळा घोडा.
नमस्कार मंडळी, मी सर्वेश भोईर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काही आज आम्ही जेजुरीला आलो देव घेऊन आणि आता जेजुरीला गर्दी पण गाईज खूपच आहे जे. तर आता जाणार आहोत, फोटो विटो काढतात लोक आणि आता चढायला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा तर पूर्ण जेजुरी फिरायला भेटेल आणि जर आपल्याला कोणीतरी भेटलं तर तुम्हाला त्याची माहिती पण देईल, म्हणून व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. चला चला. तर काही आता आम्ही जेजुरीच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि आमच्या समोरला मंडळी पण आहे, दाखवतो तुम्हाला. आणि इथं सुंदर असं असलेलं गणपतीचं मंदिर पण तुम्हाला दाखवतो. जेजुरीच्या पायथ्याशीच असलेलं सुंदर असं गणपतीचं मंदिर आहे. आलात तर इथलं दर्शन नक्की घ्या. हा बघा. तर आता वरती जायला काही सुरुवात केलेली आहे, तुम्हाला दाखवतो. बघा आपली मंडळी आहे, वरती जायला सुरुवात केलेली आहे, ढोल पण वाजवायला सुरुवात केलेली आहे.
हे पावलाय देव मला मल्हारी, हे हे पावलाय देव मला मल्हारी. देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी. अरे देवाला अंगोली.
आम्ही मुख्य प्रवेश दरवाजा जवळ जवळ पुढे आलो आणि आता अर्ध्याचा जेवढा माहोल केलाय अजून इकडे बघू शकता, समोरला तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, हे आहे आणि इथनं नजारा दिसतोय ना गाईस, खूपच डेंजर नजारा दिसतोय जेजुरीवरनं. तर अर्धा तर जेवढा माहोल केलाय तर अजून वरती गेल्यावर किती माहोल होणार आहे विचार करा. कंटिन्यू या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न करेल. जेजुरी गडावर चढल्यानंतर हा तुम्हाला विठ्ठलाची मूर्ती दिसेल, खूपच छान आहे. आणि इकडे जेजुरी गडावर पोहोचलेलो आहोत आणि फायनली तुम्हाला नजारा दाखवतो गडावरचा. पहिले तुम्हाला विठ्ठलाची मूर्ती दाखवतो. जेजुरी गडावर असलेली विठ्ठलांची मूर्ती.
समोर आहे, समोरनं खाली चला, भगव्या झेंड्यापासून खाली चला, भगव्या झेंड्यापासून खाली चला. बाहेर जाण्याचा मार्ग समोर आहे, समोरनं खाली चला, भगव्या झेंड्यापासून खाली चला, भगव्या झेंड्यापासून खाली चला. बाहेर जाण्याचा मार्ग समोर आहे, समोरनं.
बघा देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी.
देवाची सोन्याची जेजुरी मल्हारी,
गडाला नऊ लाख पायरी मल्हारी,
देवा तू नवसाला पावर मल्हारी,
देवा तू दावर दावर मल्हारी, देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी, देवाची अंगोली करतान मल्हारी.
देव मला मल्हारी,
देव माझा मल्हारी,
देव मला मल्हारी,
पावलाय देव माझा मल्हारी.
तर आमच्या का देवांचा कुलदेवतांचा कार्यक्रम चालू आहे आणि आता जेजुरी पण तुम्हाला दाखवली. तर कार्यक्रम जेजुरी गडावर कार्यक्रम, देवांचा कार्यक्रम कसा केला जातो ते पण तेही तुम्हाला दाखवतो आता. इथं आपल्या समोर देवांचा कार्यक्रम चालू आहे बघा.
भोईर कोळी ना का फक्त भोईर आहे? भोईर परिवार जरा उजव्या हातात पाच जणांनी हात. हो, सगळ्यांनी हात लावा. असं जरा तुम्ही देवाले जेजुरा, निळा घोडा, पावले तोडा, मस्तकी तुरा, देव मल्हारी, शिकार खेळी, म्हाळसा सुंदरे, बानू सुंदरे, भंडाराचा भडका, खोबऱ्याचा तुकडा, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार. म्हणा खंडोबाचं वज उतरलं, म्हाळसा देवीचं वज उतरलं, बानू देवीचं वज उतरलं, तळीचं वज उतरलं, म्हाळसाच्या ओटीचं वज उतरलं, बानूच्या ओटीचं वज उतरलं. लावा डोक्याला दोघांनी आता. यांची देवा यात्रा जोडीने जोडीने लावायचं. यांची जोडी, यांचा देवा तळीचा देवा देवदेव पावनकर. एक नाव घ्यायचं.
हे नाव ऐका हो, मोठ्याने बोल, मोठ्याने बोल, आवाज येते.
हा मोठ्याने मोठ्याने घ्या, जुन्या गडाला गेलं पाहिजे ऐकाय.
उमराच्या झाडाखाली दत्ताची सावली, आतिशरावांना जन्म देणारी धन्य ती.
म्हणा जय मल्हार.
जय मल्हार.
लावा डोकं, हे घ्या सगळ्यांनी डोकं लावून घ्या आता ताटाला. यांची यात्रा पावन कर, कडीचं वज उतरून घे, सगळ्यांनी लावा. सहकुटुंब सहपरिवाराचा देवा देवदेव पा. दोन हात करा भुईर, तुम्ही दोघांनी दोन हात करा. यात्रा पावन कर देवा म्हणा, म्हणा भोईर कुटुंबांची यात्रा. आणि उदळावर सदानंदाचा येळकोट येळकोट.
देवाला अंगोली घालतान मल्हारी देवाची अंगोली करतान मल्हारी.
अरे देवाला अंगोली घालतान मल्हारी देवाची अंगोली करतान मल्हारी.
देव मला मल्हारी,
हे हे पावलाय देव माझा मल्हारी.
तर काय आता आपल्या देवांचा कार्यक्रम करून झालेला आहे आणि आता तीन वर्षातनं पहिली वेळ, तीन वर्षातनं एक वेळ जेजुरीला यायचं म्हणजे धमाल तर होणारच. आणि हा राडा तर तुम्ही मगाशी बघितलाच असेल की किती राडा होणार होता आणि झाला शेवटी. मित्रांनो, तुम्हाला आता मी आपल्या खंडोबा महाराजांची पालखी दाखवणार आहे. जी पालखी तो आता बघा इथे स्थापना केली गेली आहे. आता हे बघा, खंडोबा महाराजांची पालखी आहे. हे बघा,
पालखी आहे जी अ, सोमवती अमावस्येला कडे पठारांवरनं इकडे दर्शनाला घेऊन येतात. त्याच्यामध्ये देव असतात आपले. खंडो खंडोबा महाराजांचीच पालखी येते आणि त्याच्यासोबत एक अश्व असतो, पण तो घोडा असतो ना आपला, तो पण असतो एक सोबत.
तर बघा, ही पालखी आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला त्या काकांनी संपूर्ण माहिती दिली. बघा, या पालखीला जर तुम्ही आलात ना तर खांदा लावून जावं लागतं. बघा, मोबाईल.
D J Jack, Jack, Jack.